वाडा तालुक्यातील प्रदूषणकारी टायर कंपन्या व शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण संदर्भात पाली येथे शेतकऱ्यांचा आक्रोश एल्गार. पालघर जिल्ह्यामध्ये विकास प्रकल्पांचा महापूर आलेला आहे, जसे वाढवण, मुरबे बंदर, समृद्धी, बडोदरा महामार्ग, IT textile park, विमानतळ, औद्योगिक वसाहत यासारखे अनेक महाप्रकल्प सुरू आहे. यासाठी लागणाऱ्या जमीन अधिग्रहण, स्थानिकांचा विस्थापन, पर्यावरणाची हानी, शेतीपूरक आणि शेतकऱ्यांचे होणारे दुरावस्था याकडे शासन व प्रशासन दुर्लक्षित असून धनाढ्य भांडवलशाहीच्या पाठीमागे धावताना दिसते. पर्यावरणपूरक जैविक घटकांचा विकासाच्या नावाखाली समतोल, तालमेल बिघडत चाललेला आहे आणि शेतकरी जमिनीचा पोशिंदा उघड्यावर पडलाय. इतर राज्यात परवानगी नसलेल्या किंवा बंद केलेल्या टायर उत्पादक व प्रक्रिया कंपन्या वाडा तालुक्यामध्ये शेकडोच्या प्रमाणात सुरू झालेल्या असून त्यापासून होणाऱ्या पर्यावरण हानिकारक प्रदूषणाचा परिणाम जनतेला दिसून येत असून जनतेमध्ये भयानक असंतोष पसरलेला आहे. यासाठी वारंवार तक्रारी, आंदोलन, निवेदन प्रशासना देऊनही प्रशासन निगरगट्ट भूमिका साकारताना दिसते. परिणामी जनतेला न्याय मिळत नाही. अधिवेशनात प्रश्न उपस्थित होऊन बंदीचा आदेश असतानाही प्रशासन कानाडोळा करत कर्तव्यात कसूर करताना दिसतात. या टायर कंपन्या राजरोज सुरू आहेत. मोठमोठ्या विद्युतवाहक टॉवर शेतकऱ्यांच्या शेतातून, जंगलातून जात असून शेतकऱ्यांना विश्वासात न घेता बळजबरीने काम सुरू आहे. बधित शेतकरी त्या त्या परीने लढत असताना त्यांना यश येताना दिसत नसल्याने येत्या 5 डिसेंबर 2025 रोजी पाली येथे संघटितरित्या सर्व शेतकरी, मग ते कोणत्याही समाजाचे, जातीधर्माचे असो, त्यांनी संघटित होऊन पुढील लढ्याच्या रूपरेषा परिणामकारक आखून कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न न राहता एकजूट एकत्र जशा शेतकरी संघटना, आदिवासी संघटना, इतर सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, समाजहितक यांच्यासह लढण्याचा निर्धार करण्यात येणार आहे व तांत्रिक, प्रशासकीय, कायदेशीर आणि आंदोलन, उपोषणे, मोर्चे व निदर्शनाच्या माध्यमातून सरकारकडून न्याय व हक्क मिळवणारच. या ठाम मतावर सर्वांनी एकच एल्गार पुकारला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आणि संयोजक आपले गोरे सर आणि उपस्थित कार्यकर्ते बंधूंनो, ही मीटिंग एखाद्या संघटनेची किंवा एखाद्या पक्षाची नाही, तरी शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन आपण एकत्र बसलो. बराच सांगोपांग चर्चा झालेली आहे. माझा 25 वर्षाचा, 30 वर्षाचा, 50 वर्षाचा जो अनुभव आहे तो आपण तुम्ही सगळा सांगितलेला आहे. ही लढाई एखाद्या कंपनीच्या विरोधात नाही, तर प्रदूषण निर्माण करणाऱ्या जेवढे जेवढे कारखाने आहेत ह्या वाडा तालुक्यामध्ये त्यांची हकालपट्टी व्हावी ही आपली सगळ्यांची इच्छा आहे. जे बेकायदेशीर आहेत त्यांना कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की शेतकरी वर्ग न भूतो न भविष्य अशा संकटामध्ये आहे. शेतकऱ्यांचे हाल जर असेच चालू राहिले, मी सकाळी एकाला जबाबदारीने म्हणालो की शेतकऱ्यांच्या बाजूने निसर्ग पण राहिला नाही, देव पण राहिला नाही.
कारण 4 महिने पडणारा पाऊस आता 8-8 महिने पडायला लागला. जून महिन्यामध्ये पडणारा पाऊस आता मे महिन्यामध्ये पडायला लागला. हे झालं निसर्गाचं, निसर्गाला आपण थोपू शकत नाही. पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने, ज्या मायबाप सरकारने आपला आधार द्यायला पाहिजे ते सरकारच आपल्याबरोबर नाही. आज ह्या तालुक्यामध्ये एवढ्या प्रदूषणकारी कारखान्यांची निर्मिती झाली, एकाही आमदाराने, एकाही खासदाराने, एकाही राजकीय पक्षाने, एकाही सरपंचाने त्याला अडवलं नाही. आधी लोखंडाच्या कारखान्याची निर्मिती झाली आणि आता टायरच्या कारखान्यांची निर्मिती झाली. नको त्या ठिकाणी क्रशर आणून बसवले. तालुक्याचं जेवढं वाटोळं करता येईल तेवढं करून टाकलं. आपल्याला माहीत आहे की आज गेल्या 7-8 वर्षापासून आपण हा बहुचर्चित रस्ता मनोर, पाली, वाडा आणि भिवंडी, आम्हाला आम्ही ह्या तालुक्यातले आहोत हे सांगायला शरम वाटायला लागली. मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या सगळ्या रस्त्याचं जे गारणं होतं ते आपण पालकमंत्र्यांच्या कानावर टाकलं. त्याच्यानंतर पालकमंत्री आणि कलेक्टर स्वतः माझ्या निवासस्थानी घरी आले, त्यावेळेलाही मी त्यांना समजून सांगितलं. आज हजारो निरपराध नागरिकांची इथं बळी गेलेले आहेत, परंतु एकही राजकीय पक्ष आपली बाजू घेत नाही, ही परिस्थिती आहे. या रस्त्यावरून आपण मुंबईपर्यंतचा प्रवास 2 तासात 2.5 तासात करत होतो. तिथे 9-9 तास वाहतुकीची कोंडी, खड्ड्यांचा साम्राज्य, वाहनांचा सत्यानाश, गोरगरीब लोकांचे रोजचे रोजचे हाल चाललेले आहेत. दळणवळण व्यवस्थित राहिलेलं नाही. विकासापासून आपण ठप्प झालेलो आहोत. वाढवण बंदराची निर्मिती व्हायला लागलेली आहे. पालघर जिल्ह्याचे जबाबदार कार्यकर्ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. काय चाललंय त्यांनी प्रत्यक्षात आपल्याला सांगितलं. डोंगरच्या डोंगर नष्ट करायला लावलेले आहेत. बेफाम असा सगळं उत्खनन चालू आहे आणि ते उत्खनन रोडसाठी चालू आहे, बुलेट ट्रेनसाठी चालू आहे, ते उत्खनन समुद्र बुडवण्यासाठी चालू आहे. आणि दुसरीकडे भांडवलदार कंपन्या आलेल्या आहेत की ज्या कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या शेतातून भरल्या पिकातून ओव्हरहेड वायर न्यायला सुरुवात केलेली आहे. वायर एखादी असली, 2 असले तर आम्ही सहन करतो, पण आता असं भासवायला लागलं आहे की हे सरकारचं काम आहे. सरकारमधून रिटायर्ड झालेले पोलीस अधिकारी आणायला लावलेले आहेत, बोगस पोलीस अधिकारी. मी परवा SPला आणि कलेक्टरला भेटून निवेदन दिलेलं आहे का बोगस अधिकारी जर फिरत असतील रिटायर्ड झालेले पोलीस म्हणून किंवा कलेक्टर म्हणून किंवा मामलेदार म्हणून, तर आम्ही गाडी त्यांच्यात तोडून टाकू, मग जबाबदारी आमच्यावर राहणार नाही. पण हे सगळं करण्यासाठी एक मजबूत संघटन उभं करण्याची गरज आहे.
इंडिया न्यूज 28मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता वाडा तालुक्यातील पाली या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे शेतकरी या शब्दाचा अर्थ आपल्याला समोर उपस्थित विश्वनाथ पाटील जे उपस्थित आहेत ते आपल्याला समजून सांगतील की शेतकरी काय आहेत आणि हा इकडच्या टायरच्या प्रदूषणासंदर्भात हा विषय इथे होता, तालुकास्तरीय विषय होता आणि या संदर्भात आता विश्वनाथ पाटील इथे उपस्थित होते आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. आपण त्यांना जाणून घेऊया शेतकरी ह्या काय सांगा, शेतकरी या शब्दाचा अर्थ तुम्ही काय सांगा?
वाडा, विक्रमगड या दोन्ही तालुक्यात नव्हे तर पूर्ण पालघर जिल्ह्यामधला शेतकरी हा अतिशय संकटात सापडलेला आहे. एकीकडे निसर्गाचा कोप सुरू आहे, दुसरीकडे सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आणि भांडवलदार कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये काही टायर कंपन्या असतील, त्याच्यामध्ये काही वीज कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन आहे, त्याच्यामध्ये समृद्धी मार्ग आहे, अशा अनेक कंपन्यांनी ह्या ठिकाणी बेसुमार उत्खनन सुरू केलेलं आहे आणि त्या बेसुमार उत्खननाचा निश्चितपणानं इथल्या शेतकऱ्याला फार मोठा फटका बसलेला आहे. आधीच 4 महिने पाऊस पडत असलेला जवळजवळ 6 महिने झाले तरी थांबत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये ह्या भागातलं एकच पीक होतं भाताचं, तेही नुकसानीत आलं. त्यामुळं माझा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेऊन मी संबंध शेतकरी वर्गाला जातीपातीच्या भिंती तोडून ह्या ठिकाणी एकत्रित होण्याचं आवाहन केलेलं आहे. प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती याच्यामध्ये होती, परंतु ह्याच्यावरच न थांबताना आम्ही पूर्ण जिल्हाभर ह्या विषयाच्या संबंधामध्ये एक व्यापक प्रबोधनाची मोहीम आदिवासी समाजामध्ये, कोळी समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये, कुणबी समाजामध्ये सर्वत्र फिरून शेतकऱ्यांमध्ये एक चांगली जागृती निर्माण करून आता जी काही मनमानी चालू आहे ह्या ठिकाणी भांडवलदार कंपन्यांची, त्या भांडवलदार कंपन्यांच्या विरोधामध्ये निश्चितपणानं आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण सरकारी यंत्रणा जी आहे ती शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही, अशा पद्धतीचा आम्हाला अनुभव आलेला आहे. आमच्या शेतीमध्ये येऊन भांडवलदार कंपन्यांनी दादागिरी करायची आणि शेतकऱ्याला कुठेतरी गप्प बसवण्याचा प्रयत्न करायचा, ही गोष्ट ह्या ठिकाणी अशा पद्धतीची दादागिरी आम्ही यापुढे चालवून देणार नाही असा निर्धार आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि 5 डिसेंबरला या संबंध जिल्ह्यातल्या या प्रमुख सामाजिक घटकांना एकत्रित करून शेतकऱ्यांचा आवाज आम्ही एल्गार सभेच्या निमित्ताने बाहेर आणणार आहोत.
इथे वकील साहेब सुद्धा आहेत, आपण त्यांनाही विचारून घेऊया. तुम्ही काय सांगाल सर?
सध्या तर पावसाने झोडपलं आणि सरकारने वाऱ्यावर ठेवलं अशी कंडिशन जी शेतकऱ्यांची चालू आहे, त्यात शेती व्यतिरिक्त आपल्याकडे जे असलेलं टायर कंपन्या ह्यांचं प्रदूषण आणि त्याच्यामुळं खायला अन्न ह्यावेळेस किती मिळेल ह्याची गॅरंटी नाही. शुद्ध हवा जी मिळते त्या हवेलाही प्रदूषित करण्याचा प्रकार आहे. मग स्थानिक मंडळींनी किंवा शेतकऱ्यांनी जगायचं की नाही हा प्रश्न त्यांच्या दैनंदिन रोजच्या जीवनात निर्माण झालेला आहे. रस्त्यांची असलेली बिकट समस्या आणि इतर ज्या ज्या गोष्टी आहेत आपल्या पर्यावरणासंदर्भात, दगड, डोंगर हे पोखरले जाऊन आपल्याकडं भयानक असे प्रकल्प सुरू केलेले आहेत. म्हणजे विकासाच्या नावावर आपण आपली ही जैवविविधताही नष्ट करून आपल्या निसर्गाचा जो संवर्धन करण्याची गरज आहे, यासाठी पाटील साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं, तर माझं सर्व स्थानिक सर्व जाती धर्म आणि सर्व वर्गाला आव्हान आहे की सगळ्यांनी या आपल्या पर्यावरण संरक्षण आणि शेतीच्या आपल्या दैनंदिन रोजच्या दळणवळणाच्या प्रदूषणाच्या या सगळ्या एकत्रितरित्या चळवळीला सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि आपलं जीवन हे शांततामय आणि सुखकर कसं होईल यासाठी आपण एकत्रित येण्याचे आवाहन या ठिकाणी करतो.
धन्यवाद.